वणीतील करवाढीविरोधात काँग्रेसचा इशारा. करवाढ रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन, संजय खाडे यांचा इशारा. वणी नगरपालिकेच्या मालमत्ता करवाढी विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वात त्यांच्या कार्यकर्त्यांनी पालिकेवर धडक देत करवाढ मागे घेण्याची मागणी केली. मुख्याधिकाऱ्यांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ही करवाढ अवैध असून तात्काळ रद्द केली नाही तर काँग्रेस वणीकरांसह मोठे आंदोलन उभारेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. नुकत्याच झालेल्या करवाढीमुळे नागरिकांवर दुप्पट कराचा आर्थिक बोजा पडणार आहे. या निर्णयावर कोणताही ठराव न घेता अधिकारी हुकुमशाही पद्धतीने कार्य करत असल्याचा आरोप काँग्रेसने केला. महागाई, वीज बिल, पाणीपुरवठ्याच्या समस्यांमुळे जनता त्रस्त आहे. अशावेळी करवाढ लादणे म्हणजे जनतेवर अन्याय आहे, असे संजय खाडे यांनी स्पष्ट केले. तसेच शहरातील खड्डेमय रस्ते, अनियमित पाणीपुरवठा व साफसफाईकडे दुर्लक्ष असूनही करवाढ करणे म्हणजे पालिकेचे जनतेकडे केलेले दुर्लक्ष असल्याचे काँग्रेसने सांगितले. या आंदोलनात काँग्रेसचे विविध सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जे निवेदन दिल्या गेलं, हे अतिशय जाचक कर लादल्या जात आहे. त्यामुळे 10 ते 40% वाढ करून ह्या सर्वसामान्य गरीब जनतेवर, सर्वसामान्य शहरातील लोकांवर अत्याचार, अन्याय होत आहे. हे करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. कारण करवाढ करत असताना कोणती बॉडी अस्तित्वात नाही. गेल्या 2022चा ठराव दाखवून त्यांनी जर करवाढ केली असेल, अस्तित्वात नाही, निव्वळ अधिकारी जर करवाढ करत असेल, तर हे येणाऱ्या काळात हे लोकशाही राहिली नसून हुकुमशाहीकडे चालला. तर मनमानी जर करवाढ होत असेल, तर हे मान्य नाही आम्हाला. हे करवाढ जे जाचक करवाढ आहे, तात्काळ रद्द केली पाहिजे व भविष्यात ह्या करवाढीबद्दल आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. कारण करवाढी जर जोपर्यंत रद्द होणार नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही. कारण मनमानी हे आम्हाला मान्य नाही. जनतेच्या खिशातून लुटायचं न बाकी भ्रष्टाचार करायचा, हे काय कुठपर्यंत चालणार आहे? गेल्या 4 वर्षापासून महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाही, पंचायत समितीच्या निवडणूक नाही, पण लोकशाही संपल असं आम्हाला भीती वाटायला लागली ना. जे अधिकारी अधिकारीशाही जर येत असेल ना, हे एकटाच एकटाच अधिकारी निर्णय घेत असेल, तर लोकशाहीचा अर्थ काय? सर्वसामान्य जनता, आता मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, लोकांच्या खिशात पैसे नाही, शेतकऱ्यांची लूट होत आहे, शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही न, शेतकरी ग्रामीण भागातील लोकांना रोजगार, हाताला काम नाही न, जे कोटपर्यंत लाईट बिल मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, लाईट बिलची युनिट मोठ्या प्रमाणात वाढला आहे, लाईट बिल भरावं काय, जेवणाचं आपण दोन टाईप जेवणाच्या विवंचनेत आहे लोक. तर म्हणून हे करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे. आज माननीय सीओ साहेब नाही न सांगता, एक तर शनिवार रविवारी पूर्ण सुट्टी राहते न, अधिकारी शुक्रवारी 4 वाजता, सकाळ 12 वाजता चालला जाते न सोमवारी 4 वाजता येते. मग काम कसे करायचे? जर काम होत नसेल तर हे चुकीचं आहे. जर सर्वसामान्य माणसाचे आता आम्ही सीओ साहेबला विचारत आम्ही यवतमाळला गेले, ठीक आहे, यवतमाळला काम करते, पण सोमवार हा दिवस वर्किंग डे आहे, तर सोमवारी हजर राहिले पाहिजे, लोकांचे काम ऐकले पाहिजे. तर म्हणून अधिकारी इथं हजर राहत नाही, सर्वसामान्य लोकांचे काम होत नाही. हे म्हणते का तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. अरे 50-60% लोक ऑब्जेक्शन घेत नाही, मग तुम्ही कर वाढ केली तर कायमस्वरूपी राहणार. मग ऑब्जेक्शन घेणार नाही, अनेक लोक ऑब्जेक्शन घेत नाही, कारण लोकांना काम राहते, काही लोकांना समजत नाही. मग तुम्ही सरसकट 10 ते 40% वाढून टाकायची, जर 50% लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही मग ते कायम होईल ना, मग ते बिचारा कायमस्वरूपी त्यांना कर भरावा लागेल. म्हणून ह्या जाचक अटी, हे जाचक जो कर आहे, ह्या लादलेला मोठा कर आहे, ह्या तात्काळ मागे घेतला पाहिजे.
जिजिया कर म्हणते याला.
हा?
जिजिया कर जे मुसलमानांचे
वापस घेतला पाहिजे, अशी सर्वसामान्य आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. जर हा कर मागे घेतला नाही तर आम्ही येणाऱ्यासमोर तीव्र आंदोलन करू व अनेक अशा सुविधा, पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात गंभीर आहे, पाणी बरोबर भेटत नाही, 5-5 दिवस अनेक नगरपालिका अनेक वार्डात पाणी मिळत नाही, पाणी शुद्ध नाही आहे, पाईपलाईन फुटलेली आहे, स्टोरेज टँक वाढवायचा विषय नाही यांचा, मग फिल्टर प्लांट नाही आहे, मग ह्या सुविधा देणं नाही आहे, तर यांना करवाढाचे सुचलं हे अतिशय गंभीर आहे. तात्काळ हे करवाढ मागे घेतली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची, वणी विधानसभेतील काँग्रेस पक्षाची, शहर काँग्रेस पक्षाची मागणी आहे. भविष्यात जर हे मागणी मान्य नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरू.